फुरसुंगी येथील बेकराई नगरमध्ये सासवड रस्त्यावर बेशिस्त वाहन चालकांना शिस्त लावण्याचा प्रयत्न करणाऱ्या वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यावरच प्राणघातक हल्ला केला होता. आरोपीची पोलिसांनी चांगलीच जिरवली असून जेथे हल्ला केला तेथेच धिंड काढली आहे. पोलिसांवर हल्ले केल्यास खबरदार असा इशारा वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोडवे यांनी जाहीर पब्लिकमध्ये दिलाय. फोनवर बोलत दुचाकी चालवणाऱ्याला रोखल्यानं त्याने चक्क वाहतूक पोलीस कर्मचाऱ्यावरच हल्ला केला. रस्त्यावर पडलेला दगड उचलून त्याने कर्मचाऱ्याच्या डोक्यात घातला. त्याला पकडून त्याची धिंड फुरसुंगी पोलिसांनी काढून पोलिसावर हल्ला केल्यावर काय होईल हे दाखवून दिलंय. या हल्ल्यामध्ये पोलीस हवालदार राजेश गणपत नाईक वय वर्ष सत्तेचाळीस गंभीर जखमी झाले होते. फुरसुंगीतील भेकराईनगर चौकात गुरुवारी सायंकाळी ही घटना घडली होती. त्यानंतर व्हिडिओ व्हायरल झाला होता. ट्रॅफिक हवालदार यांना डोक्यात दगड घालून जखमी केलेला आरोपी आदिनाथ उर्फ बबलू भागवत मसाळ राहणार कोलवडी मुरकुटे वस्ती याला उस्मानाबाद येथून अटक करून बेकराई नगर येथून आज सायंकाळी धिंड काढण्यात आली आहे. यावेळी फुरसुंगी पोलीस स्टेशनच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक मंगल मोडवे उपस्थित होत्या. पोलीस हवालदार राजेश गणपत नाईक फुरसुंगी वाहतूक विभागात कर्तव्यास आहेत. गुरुवारी सायंकाळी ते बेकराईनगर चौकात वाहतूक नियमाचे कर्तव्य करत होते. सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास या परिसरातून एक व्यक्ती फोनवर बोलत दुचाकी चालवत होता. नाईक यांनी त्याला गाडी चालवताना फोनवर बोलू नकोस असं सांगितलं. याचा राग आल्यानं त्यांनी नाईक यांना शिवीगाळ करत वाद घातला. त्यानंतर रस्त्याच्या बाजूला पडलेला दगड उचलून त्यांच्या डोक्यात घातला. अचानक झालेल्या या हल्ल्यामध्ये राजेश नाईक गंभीर जखमी झाले आहेत. अज्ञात दुचाकी चालकाविरोधात फुरसुंगी पोलीस ठाण्यात सरकारी कामात अडथळा आणल्याप्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. हर्निया, मूळव्याध, पित्ताचे विकार, पित्ताशयाचे खडे, हयाटस हर्निया या प्रकारच्या आजाराने त्रस्त असाल आणि दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया करून घ्यायची असेल तर हडपसरच्या सुप्रसिद्ध डॉक्टर म्हस्के हॉस्पिटलमध्ये त्वरित संपर्क साधा आणि विश्वासार्ह उपचार अनुभवा.